नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 अंतर्गत 24 कल्याण लोकसभा मतदारसंघातील 142 कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघात मतदार जनजागृतीसाठी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी गोपीनाथ ठोंबरे आणि अतिरिक्त सहाय्यक निवडणूक अधिकारी डॉक्टर स्वाती घोंगडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्वीप पथकातील मतदार जनजागृती पथकातील महापालिकेचे शिक्षणाधिकारी तथा नोडल अधिकारी विजय सरकटे यांच्या अधिपत्याखाली मतदारांना मतदानासाठी आवाहन करण्याकरता, प्रोत्साहित करण्याकरता ड प्रभाग क्षेत्र कार्यालयातून 142 कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघ परिसरात नागरिकांमध्ये मतदानाचे महत्त्व पटवून मतदान जनजागृतीसाठी बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सदर रॅलीमध्ये शाळा, महाविद्यालयाचे शिक्षक, पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि बीट मार्शल यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. त्याचप्रमाणे 142 कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघ परिसरातील गावागावातील चौकात जाऊन मतदान करण्याविषयी घोषणा देण्यात आला आणि मतदान जनजागृतीपर गीत गाऊन मतदान करण्याबाबतचा संदेश नागरिकांना देण्यात आला. याप्रसंगी स्वीप टीमचे कर्मचारी समाधान मोरे, विशाल नंदनवार, सर्जेश वेळेकर, प्रणव देसाई, आदित्य पवार, प्रियंका पडवळ, प्रतीक्षा भोईर, भारती डगळे उपस्थित होते. Bureau report, Indian TV news, Kalyan.
या होत्या Indian TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 932.